नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 31 ऑगस्ट 2024, वार आहे शनिवार. मी आहे फुल बाजार नाशिक येथे. हे आहेत शेतकरी बांधव आणि हा आहे त्यांचा कष्टाने पिकवलेला, वाढवलेला, आपल्या लाडक्या मुलासारखा जतन केलेला झेंडू. दादा, काय भाव?
100 रुपये.
100 रुपये काय किलो नाही बरं का दादा, हे
कॅरेट.
कॅरेट कॅरेट.
पूर्ण कॅरेट आहे आणि कॅरेटमध्ये बघा किती आहे माल. किती आहे दादा?
5 किलो आहे.
5 किलो फक्त किती रुपये विकताय?
100.
100 रुपये.
काल 50 रुपये कॅरेट.
डिवायडेड बाय पाच, 20 रुपये किलो झेंडू चालू आहे. दादा, खर्च किती पिकवायला?
पहिला भरपूर खर्च आहे हो.
तरी?
एकरी 1.5 लाख रुपये खर्च आहे.
नाही नाही, किलो मागे सांगा, किलोचं बोल.
किलो माग किलो माग जवळ 30च्या 50 रुपये खर्च येतो.
50 रुपये खर्च असलेला झेंडू.
आता जरा पाऊस,
दादा, पुढे या. 50 रुपये खर्च असलेला झेंडू भाऊ विकतायत फक्त 20 रुपये किलो. काय कारण आहे दादा?
माल जे पावसामुळे हे झालं ना, बाहेर माल जात नाही.
बाहेर माल गेले नाही, मार्केटिंग नाही, सण वाद नाही.
सरांशी आता बोलू आपण जरा एक मिनिट.
हे
जसं मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, एवढा सुंदर असा झेंडू आहे, तो विकला जातोय फक्त 20 रुपये किलो प्रमाणे. हे कॅरेट आहे, फक्त 100 रुपयाला विकतायत. साधारण 5 ते 5.5 किलो असलेला माल फक्त आणि फक्त 20 रुपये किलोने विकतायत. दादा, काय नाव आपलं?
विलास बाबुराव बाबर, सिन्नर तालुका.
कुठले आहात तुम्ही? सिन्नर तालुका. स्वतःची शेती?
हो, स्वतःची ते.
आज जो पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे फुलांचं मार्केट एकदम प्रचंड असं खाली आलेलं आहे.
प्रचंड घसरलं हो.
काय म्हणाल तुम्ही याच्यावर?
काल 100ला चार कॅरेट.
आता काय झालं, निसर्गा पुढं काय करता येणार? आता निसर्ग जर नसता तर बाहेर माल गेला तर बाजार भेटतात.
माल.
करेक्ट आहे.
पण मग आता वल्ला माल असल्यामुळे बाहेर जात नाही आणि तो टिकत नाही.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
वल्ला माल टिकत नाही म्हणून बाजार पडले एवढे.
पण आज जर तुम्हाला खर्च, जसं तुम्ही बोलला, तर 1 किलो मागे साधारण किती बोलला तुम्ही इथे येईपर्यंत?
आम्हाला इथे पर्यंत 30-40 रुपये किलोला खर्च येतो.
130.
40 रुपये सर्व ट्रान्सपोर्टेशन वगैरे पकडून.
हो, सगळं धरून.
आणि आज तुम्ही निम्म्या भावात म्हणजे तो विकतायत, खर्च पण निघत नाही.
नाही,
म्हणजे ओव्हरऑल
खर्च पण.
एक दहा आहे.
शेतकरी बंधूंचा आजच्या डेटला तरी घरघालू धंदा होतो आहे.
हो, 100%.
है ना?
हो,
पाणी मारलं,
म्हणजे इन्व्हेस्टमेंट 100 रुपये आणि मिळत आहेत
घर घालू धंदा आहे.
पाणी मारा नाही
50 रुपये.
50.
करेक्ट आहे ना?
हो, खरं आहे.
जमीन झाली.
सो खरंच तुमचा म्हणजे मानलं पाहिजे तुमच्या सहनशक्तीला, तरी तुम्ही तग धरून आहात.
ए खैरी, 12 रुपये लावित आहे.
हो, आहे ना.
आणि दादा, तुम्ही कुठून आलात?
मी नाशिकहून आलो.
काय घ्यायला आलात?
काय भाव?
फुलं. तुम्ही हे झेंडू किती रुपयाने घेतले हो लास्ट पर्यंत? हा हा, ओके.
पत्रकार आहे ते. त्यांना नाही, त्यांना नाही, पत्रकार आहे ते.
आणि हा काय भाव विकतोय दादा?
नाही, आहे ते. काय सांगणार?
तो 20, 100, 120.
तो पण 100 आणि 120.
काल 100ला चार कॅरेट होते.
जे चालू तेच देतो तुला, तुम्हाला जास्त नाही देत.
किती?
100ला चार कॅरेट होते काल.
100ला चार कॅरेट. हे भगवान, म्हणजे किती रुपये किलो?
5 रुपये बी नाही पडणार.
5 रुपये किलो. म्हणजे आज तरी थोडस जीव आलाय मार्केटला.
हा.
हा, भयानक आहे परिस्थिती. ही झाली झेंडूची आणि
150.
खरंच म्हणजे अवघड परिस्थिती. आणि तुम्ही सर्वात जास्तीत जास्त किती रुपये विकला या सीझन मध्ये?
500 पर्यंत किलो होता.
500 रुपये कॅरेट.
400, 500.
म्हणजे एक साधारण 100 रुपये किलो विकलेला आहे आणि तोच तुम्ही आज 200ला विकताय आणि तो काल 5 रुपयाला विकलेला आहे.
हा हा.
किती भयानक परिस्थिती बघा.
हे घेऊन जा रे.
हा, आणि झेंडूच्याच नाही बरं काय, सर्व परिस्थिती तशीच आहे. गुलाब बघा, शेवंती बघा, हे बघा, इथे किती सुंदर माल आहे.
चांगलं रे.
सर्वीकडे माल चांगला आहे. दादा, काय विकताय तुम्ही भाव? 100 रुपये कॅरेट. कुठले आहात तुम्ही? कुठून? तिथून आलात? किती वाजता आला दादा? पहाटे 3 वाजता. निघाला किती वाजता? रात्री 12 वाजता निघालेला शेतकरी माझा भाऊ आज इथे 3 मार्केट 3 वाजता इथे येतोय पहाटे. अजून किती, माझ्या मते तुमचे काय 1-2 कॅरेट पण विकले गेलेले नाही अजून. हा, भयानक परिस्थिती. किती पहाटे 3 वाजेपासून तुम्ही उभा आहात, भयानक आहे. कारण की याचं कारण फक्त ओला माल आहे, त्यामुळे तो काही जात नाही. आता सध्या चांगला आहे, पण मागे जो होता तो ओला असल्यामुळे त्याला मार्केट जे आहे ते डाऊन झालं. आता माल चांगला येतोय, पण भाव जो आहे तो काही मिळत नाहीये. सर्वीकडे अशीच परिस्थिती आहे. आशा करतो लवकरात लवकर जे मार्केट आहे ते सुधरेल आणि शेतकरी बांधवांना त्यांच्या कष्टाचा जो आहे तो दाम मिळेल. बघा किती आवक आहे पूर्ण फुलांची इथे बघू शकतो. आणि सर्वीकडे हीच परिस्थिती आहे. हे जे फुल मार्केट आहे, थोडीशी नाराजी शेतकऱ्यांमध्ये दिसते, थोडीशी उदासीनता. आता बघू, शेवंती आहे दादा. शेवंती काय भाव दादा? 60 रुपये बघा, ही पण किती तुटलेली आहे शेवंती.
किलो.
त्याचं एकच कारण आहे, ओला माल जो आहे तो जात नाही आहे, पाऊस जो पडलेला आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये आवक जी आहे ती जास्त झालेली आहे. बरोबर आहे ना दादा? हा, करेक्ट. सो ओव्हरऑल बघा, एवढी चांगली शेवंती आहे, ती देखील आज फक्त 50 ते 60 रुपये किलो प्रमाणे विकली जाते. सर्वीकडे तीच परिस्थिती आहे. सो काही अजून दुसऱ्या फुलांचे आपण रेट जाणून घेणार आहोत. आमचा शेतकरी राजा ग्राहक त्यांचा जो आहे त्याच्या प्रतीक्षेत. इथे देखील शेवंती आहे. काय भाव आहे दादा?
50 रुपये, 50.
बघा, इथे फक्त 50 रुपये किलोने विकली जाते. कसं काय परवडतो तुम्हाला 50 रुपयात?
मग आता काय करते, परवडत नाही पण मग
हा, काय खर्च आहे एका किलो मागे?
तिला माग 30 रुपये खर्च बसतो.
नाही, इथे येईपर्यंत, इथे येईपर्यंत एक म्हणजे फक्त 20 20 20 रुपयात तुम्ही आता.
हा, इथे 20 एक रुपये निघता हो.
आणि ही जास्तीत जास्त किती रुपये विकली तुम्ही?
180 पर्यंत बघ.
180. आणि आज तुम्ही 50ला विकली.
50.
काल काय भाव विकली हो?
काल तर लय अवघड होतं.
सांगा की.
काल काय 50 रुपये कॅरेट होत.
नाही, मग किलो किलो
किलो मग काय झालं, 10 रुपये किलो.
10 रुपये किलोने विकलेली ही शेवंती. काल एवढं तुटाचं कारण काय?
माल जास्त होते ना, वल्ले माल,
ओला माल होता, जास्त माल होता, आवक जास्त होते, असं आहे ओव्हरऑल.
आवक जास्त.
दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही आंबडोर.
कसं वाटतं हो तुम्हाला 10 रुपये किलोनं घ्यायला? कसं तुम्हाला पण थोडंसं ग्राहकाला म्हणजे वाईट वाटतं ना?
वाईट वाटतं.
म्हणजे ग्राहकाला पण स्वतः पण वाईट वाटतं की बाबा एवढं हीच तुम्ही 50 150 रुपये पण घेतलेली शेवंती.
हा,
हा, पण त्याला पर्याय नाही.
पर्याय नाही.
सो अशी गंमत आहे ओव्हरऑल.
खरंच देवाकडे प्रार्थना करतो मी, लवकरात लवकर ही परिस्थिती सुधारावी. बोर्डेक्सची पण तसेच झालं. काय दादा, बोर्डेक्स काय भाव लावला आज गुलाब?
20 रुपये 20.
20 रुपयात किती फुलं?
12 फुलं.
20 रुपयात 12 फुलं. एवढी सुंदर गुलाबाची फुलं आहे बघा, 20 रुपयात 12. आणि हे कॅरेट?
250 रुपये कॅरेट.
250 रुपये कॅरेट. किती किलो येतं याच्यात?
3 किलो.
3 किलो 250 रुपयात. सो ओव्हरऑल जी मार्केट आहे, परिस्थिती थोडी चिंताजनकच आहे. आशा करतो लवकरात लवकर ही सुधरेल. मित्रांनो, परिस्थिती बघितली की तुम्ही आजच्या मार्केटची, खूपच मार्केट डाऊन आहे आणि काल 30ला तर एकदम भयानक परिस्थिती होती. काल काय भाव विकला होता झेंडू?
काल 70 70 80 रुपये.
70-80 रुपये पा. सो कॅरेट बरं का, ही कॅरेटची गोष्ट चालू आहे, किलो नाही. ही कॅरेट म्हणजे एक साधारण तुम्ही 15 ते 20 रुपये किलो विकलाय काल, बरोबर ना? एवढी भयानक परिस्थिती आहे आणि आशा करतो परिस्थिती लवकर सुधरेल आणि आमचा जो शेतकरी आहे, शेतकरी राजा आहे, कष्टकरी आहे, त्याला जो त्याचा कष्टाचा जो आहे तो दाम मिळेल, अशी मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देवाचरणी प्रार्थना करतो. प्रार्थनाच करू शकतो, दुसरं काहीच करू शकत नाही. बरोबर आहे की नाही? आणि सरकार हा व्हिडिओ पाहून काहीतरी सुधारणा करेल आणि शेतकरी राजाला योग्य तो न्याय देईल अशी मी आशा करतो. इथेच थांबतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपल्या शेतकऱ्याच्या बांधवांना जो आहे तो न्याय देण्यासाठी आपलं चॅनल हे कटिबद्ध राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.